थांबा थांबा, तयार, एक दोन तीन.
हॅलो हॅलो
ना, ना जाईल.
हॅलो हॅलो
संदीप काका, आताच बैलगाडीचा चोवीसावा गट गेलाय, चोवीस गेला. यानंतर बैलगाडीचा पंचवीसावा गट धावेल. या पंचवीसाव्या गटामध्ये जे स्पर्धक आहेत त्यांची नावं मी पुढील प्रमाणे वाचून दाखवतो. आराध्या किराणा स्टोअर चिंचोटी, राजवी परेश म्हात्रे भुते, विलास महादेव पाटील कावाडे, सिद्धार्थ शरद जाधव कातळपाडा, कैलासवासी जनार्दन अनंत भगत आवास, कैलासवासी गजानन गुरव नागाबंदर, कैलासवासी शंकर पांडुरंग पाटील कारले, अनंत पांडुरंग कवाड खारगल्ली. पंचवीसावा गट यानंतर धावणार आहे. या गट क्रमांक पंचवीस मधल्या स्पर्धकांची नावं आहेत आराध्या किराणा स्टोअर चिंचोटी, राजवी परेश म्हात्रे भुते, विलास महादेव पाटील कावाडे, सिद्धार्थ शरद जाधव कातळपाडा, कैलासवासी जनार्दन अनंत भगत आवास, कैलासवासी गजानन गुरव नागाबंदर, कैलासवासी शंकर पांडुरंग पाटील कारले, अनंत पांडुरंग कवाड खारगल्ली. चला, गुढीपाडव्यानिमित्त पाहुणे आलेले आहेत. जाऊ दे, पायाला लागले म्हणजे काय, मध्ये नाही आता कामा, बरोबर आहे. चला चला, गाड्या बघा मित्रांनो, गाड्या बघा, गाड्या बघा, चला गाड्या बघा.
हॅलो
चला बघा, चोवीसावा गट धावतोय.
हॅलो
चोवीसाव्या गटाच्या गाड्या अतिशय चुरशीनी, बरेचसे बैल पांढरे बैल धावतायत या गटामध्ये.
hello hello hello
चला, अतिशय वेगवान असा चोवीसावा गट येतोय. जसे जसे आता गट पुढे जातील तसे वेगवान बैल आपल्याला बघायला मिळणार आहेत.
हो हो. ती कोंडर आहे तो तीन नंबरला आहे. पुढे गेलेली ना, पहिली होती ना गाडी.
गट क्रमांक चोवीस, गट क्रमांक चोवीस हा परतीच्या मार्गावर येतोय.
गट नंबर तेवीस धावून आला, त्याचा निकाल मानसी आशिष ठाकूर वरंडेपाडा एक नंबर, ऋग्वेद वीरेंद्र पाटील माळी बेरसे दोन नंबर, मामा भाजे बोरगर तीन नंबर, दर्शन मोहन पाटील मुळे चार नंबर.
सचिन दादा मैदानात आलेले आहेत. चला गाड्या खाली वरती, खाली वरती, मधला पट्टा रिकामा करा.
हॅलो
सावकाश सावकाश, रेषा पार केली की गाड्या आवरा.
हॅलो हॅलो तुमच्या तुमच्या जे गाण हॅलो एक
सचिन दादांचा वाढदिवस आज, उत्सव मूर्ती मूर्ती आपल्या स्टेज समोर आलेले आहेत.
हॅलो तुमच्या चिकाण भाई भाई
आजच्या दिवसाचे या वाढदिवसाचं औचित्याने ज्या गाड्या आहेत त्याचे उत्सव मूर्ती आपले सचिन दादा राऊळ यांचा वाढदिवस.
हॅलो चिक चिकाण भाई बाजूला.
सचिन दादा हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
गाडी खाली बसण्याची. बैलगाडा बघायला आला त्यांची मला.
सगळ्या गाड्या परत आल्याची खात्री करा. थांबा, मागे गाडी आहे, गाडी आहे मागे, पाठीमागे गाडी यायची अजून, जरा थांबा. ते बघा स्क्रीनवर दिसते, मागे गाडी आहे अजून. चला गाडी आहे मागे, गाडी येते, जरा थांबा. गाड्या परत येत आहेत, अजून आलेल्या नाहीत सगळ्या गाड्या. सोड, गाड्या बाहेर काढू नका, जरा थांबा, गाडी परत येते अजून.